हाय हॅलो नमस्कार, मी पूनम नवीन व्हिडिओमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज सोमवार आहे आणि आज संकष्टी चतुर्थी आहे, तर सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आवरायचं आहे, घरातलं पण बाकी आहे काम, श्रीषाची आंघोळ पण बाकी आहे. तर चालू आहे आता देवपूजा करायची आहे अजून बरंचसं. काय होतंय, काय पाहिजे? खाऊ खाल्ला ना तू आता? खाल्ला ना खाऊ? आता आंघोळ करायची बाळा. शंभो कोण करणार? कोण करणार शंभो? श्रीषा करते शंभो. छान छान शंभू करणार आहे श्रीषा, करणार ना? चला आम्ही आता श्रीषाला आंघोळ घालतो. श्रीषा आता आंघोळ करणार आहे छान छान. तर तुम्ही आता इथं बघू शकता, मी श्रीषाला आंघोळ घातली, तिला झोपवलं, त्यात माझा बराचसा वेळ निघून गेला आणि ती झोपल्यानंतर ना मला कामं करायचे असतात. तर सकाळी डबा झाला, स्वयंपाक झाला. आता मी किचन क्लीन करून घेत आहे. तर सगळं काही पुसून घेतलं आहे चांगलं मस्तपैकी. स्टाईलवरती पण हात मारला, मिक्सर तेल हे सगळं पुसून घेतलेलं आहे. मग आता किचन स्वच्छ केलं आणि आता मी किचन स्वच्छ केल्यानंतर माझी बाकीची कामं करणार. झाडलोट हे ते अजून बाकी आहे, देवपूजा बाकी आहे. आज चतुर्थी आहे तर देवपूजा पण करायची आहे. आणि तुम्ही बघू शकता मी मस्तपैकी किचन असं साफ केलेलं आहे. मी दररोज असं किचन साफ करते, वरच्यावर दररोज म्हणलं तरी मी वरच्यावर सगळ्या गोष्टी पुसत असते. तर चला, मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं आम्ही खरेदी करायला गेलेलो आहे. तर तुम्हाला आम्ही काय काय आणले ते काय कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं नाही, तर ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे काय काय आणले आम्ही. तर पहिली गोष्ट आम्ही ना हे व्हॅक्यूम क्लीनर आणलेलं आहे. हे घरातील म्हणजे जास्त खिडकीच्या येथील घाण काढण्यासाठी किंवा बेडवरील सोफ्यावरील एकदम बारीक बारीक असतात ते आपल्याला काढणं शक्य होत नाही, ते ह्यानी असं इझिली निघून जातं. त्याच्यासाठी एक व्हॅक्यूम क्लीनर आणला आहे. हे 3 in 1 आहे. ह्याला 3 मोल्ड आहेत असे हे करायला, चेंज करायला पाहिजे असे, ह्याने आपण करू शकतो. ह्याला एक चार्जर पण येतो, हे चार्जिंग करून ठेवलं की ते आपण यूज करू शकतो. हे एक आणले आम्ही. आणि दुसरी गोष्ट अशी एक आणली, हे घरासाठी, घरात दसऱ्याच्या वेळेस बघा आपण सरस्वती रांगोळी काढतो किंवा आपण वहीच्या पानावरती ह्याच्यावर काढून ह्याची पूजा केली जाते. तर हे असं स्टिकरच आहे, तर ते एक आणले.
आणि एक हे आणले, कपाटात कपडे अस्ताव्यस्त पडलेले असतात ते जास्त, तर ह्याच्यात कपडे एकत्र ठेवल्यावरती कपाट जास्त विस्कळत नाही किंवा कुठली गोष्ट आपल्याला पाहिजे ती पटकन सापडली जाते, म्हणून हे एक आणले मी. श्रीषाचे कपडे ठेवण्यासाठी आणले. हे एक आणले, मोठा आहे, ह्यात 20 ते 25 साड्या इझिली बसू शकतात, पण मी श्रीषाचे कपडे ठेवण्यासाठी आणलेत, माझ्या साड्या काही एवढे जास्त नाही आहेत. आणि हे एक आणले, हे छोटे छोटे कपडे ठेवण्यासाठी, सॉक्स, रुमाल, कुठं एकदम छोटे छोटे वस्तू असतात आपले छोटे छोटे कपडे, तर ते ठेवण्यासाठी हे एक आणले. हे पण छान आहे, 24 कप्पे आहेत त्याला. आणि हे पण छान आहे, हे कपाटात छोट्या छोट्या वस्तू पटकन सापडतात म्हणून हे एक आणले. हे पण छान आहे. आणि मला जास्त स्वयंपाक करायचा असेल किंवा काय कपडे खराब होतात तर हे ॲप्रन एक आणले किचनसाठी, हे माझ्यासाठी आणले. ॲप्रन एक आणले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी घरासाठी आहे ना, घरात शांतता नांदण्यासाठी किंवा सुख समृद्धी येण्यासाठी घरात काही झाडं असतात ठेवायची शोची, ते पण मी घेऊन आलेली आहे. तर पहिलं म्हणजे हे आहे बांबू ट्री. तर हे पण घरात ठेवल्याने आहे ना घरात वातावरण चांगलं राहतं किंवा घरात सुख शांती समाधान सगळं काही ह्यातून प्राप्त होतं. त्यामुळं मी हे एक झाड आणले बांबू ट्रीचं. आणि दुसरं पण आणले, हे एक झाड आणले, हे पण छान आहे, हे पण शोसाठीच आहे, घरात ठेवायचं, हे पण छान आहे. हे मी दोन घेऊन आली आहे, हे पण छान आहे झाड. तर घरात छान वाटतात अशी झाडं ठेवलेली, शोची झाडं घरात ठेवलेली चांगली असतात ते. तर काल काय आम्ही जास्त फिरलो नाही, मेट्रोने गेलतो, तुम्ही बघितलं असेल. जास्त काय फिरलो नाही, काय नाही, श्रीषामुळे जास्त फिरता येत नाही, पावसाचं पण वातावरण होतं आणि त्यात ऊन पण पडलेलं होतं, ऊन पण जास्त होतं, त्यामुळे जास्त काय फिरता आलं नाही. आम्ही थोडंसं फिरलो आणि लगेच घरी आलो. तर आजच्या पुरतं एवढंच, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला काय ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.